3 मुद्द्यांवरती संवाद साधायला मी आत्ता कॅमेरासमोर उभा आहे. पहिली गोष्ट म्हणजे फील असा आला की एकीकडे घरातलं माणूस गेलंय आणि दुसरीकडे घरातल्याच माणसाचं लग्न ठरवायची बोलणी चालू केली आहेत लगेच दुसऱ्या दिवशी किंवा कदाचित त्याच दिवशी. पाकिस्तान विरुद्धचा पराभव हा जिव्हारी बोचणारा होता. 24 तारखेला हा सामना होता. BCCIने असं जणू काही गृहीत धरलं होतं की भारत पाकिस्तान सामन्यामध्ये भारताचा विजय होणार आणि त्याचा आनंद द्विगुणित करण्यासाठी 25 तारखेला अतिरिक्त 2 IPL टीम्सचा बोलीची जी आहे निवड ती केली जावी. झालं उलटं, भारताचा मोठा सपाटून पराभव झाला तरी अगोदर प्लॅन केल्याप्रमाणे 25 तारखेला बोली उघडण्यात आल्या आणि या बोली म्हणजे कानात डोळे फाटणाऱ्या होत्या. म्हणजे मी कानात बोटं घातली, डोळे झाकून घेतले खरोखर. कारण मला आठवतंय 2008 साली जेव्हा IPLची घोषणा झाली होती, सर्वात जास्त बोली लावलेला संघ मुंबई इंडियन्सचा होता, 447 कोटींसाठी 10 वर्षाचं. आम्हाला वाटलं बापरे 447 कोटी काय प्रचंड रक्कम आहे. सर्वात कमी रक्कम होती राजस्थान रॉयल्सची 268 कोटी. आणि आत्ता ज्या 2 टीम नव्याने घेतल्या गेलेल्या आहेत, संजीव गोयंका यांची RPGSची टीम ज्यांनी 7,090 कोटी रुपयांची बोली लावलेली आहे आणि त्याच्याबरोबर CVC व्हेंचरनी 5,625 कोटी रुपयांची बोली लावली आहे. काय आकडे आहेत ते, भयचकित करून सोडणारे आकडे आहेत. मान्य आहे की याच्या मागं कॅल्क्युलेशन असतात, कारण जे TV राईट्सचे डील असतात किंवा इतर डील्स असतात जे पूलमध्ये येतात त्याचे योग्य शेअर हा प्रत्येक टीमला मिळत असतो. त्यामुळे जवळजवळ 300-350 कोटी रुपये प्रत्येक फ्रँचायझी ओनरला या पूलमधनं नक्की परतावा मिळणार आहे. पण तरी उरलेल्या याचं काय, कारण ह्याच्या पुढे टीमचा खर्च होतो, मॅनेजमेंटचा खर्च होतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार जर का केला तर IPLची व्याप्ती ही आर्थिकदृष्ट्या किती प्रचंड वाढलेली आहे, व्हॅल्युएशन किती प्रचंड वाढलेलं आहे आणि लोकांना ह्याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी वाटेल ते करायची तयारी आहे, हे ह्याच्यातनं दिसून आलं. त्यामुळे गुड लक टू RPGS आणि CV venture. ही CV venture तुम्हाला वाटेल कुठली कंपनी आहे, ही कंपनी म्हणायला गेलं तर युरोपची आहे, ज्यांचं सिंगापूरमध्ये ऑफिस आहे. त्यांनी अगोदर फॉर्म्युला 1मध्ये सुद्धा भरपूर पैसे लावलेले होते, तो स्टेक त्यांनी ठेवलेला होता. ला लिगा फुटबॉल मालिकेमध्ये त्यांचा स्टेक होता आणि आता ते क्रिकेटमध्ये उतरत आहेत, त्यामुळे तसा त्यांना अनुभव आहे. RPGS ग्रुपला सुद्धा अगोदर त्यांनी टीम घेतलेली होती, त्यामुळे त्यांनासुद्धा IPLचा एकंदर कारभार काय आहे याची पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे IPLच्या दृष्टीने ही सुखाची बातमी आहे की आता 10 टीम जास्त मोठी टुर्नामेंट होणार आणि जास्त सामनेही होणार आणि प्रचंड पैसे हे भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या तिजोरीत जमा होणार. अर्थातच त्याचा भारतीय क्रिकेटला फायदा हा होतच राहतो. त्यामुळे ही झाली एक गोष्ट. फक्त पाकिस्तानच्या पराभवाच्या पार्श्वभूमीवरती लगेच दुसऱ्या दिवशी हा घाट घातला गेला हे थोडंसं बरोबर नाही वाटलं. दुसरी गोष्ट म्हणजे हार्दिक पंड्या. हार्दिक पंड्याच्या शोल्डरची इंजुरी ही अजून अपडेट ऑफिशियल आलेलं नाही आहे. अनऑफिशियल अपडेट असा आहे की काळजी करण्यासारखं काही नाही आहे. फक्त जेव्हा शाहीन शाह आफ्रिदीसारख्या तगड्या बॉलरचा बॉल दाणकन बरोबर या खांद्याच्या पुढच्या भागावरती आदळतो तेव्हा तो खांदा दुखावला जाणार आणि त्याला चांगलीच दुखापत होणार हे अपेक्षित आहे. त्याच्या स्कॅनमध्ये जरी काही आलेलं नसलं तरी ही दुखापत पटकन बरी होईल अशी नसणार, कारण हा बॉलिंग शोल्डरसुद्धा आहे. ऑलरेडी हार्दिक पंड्याला बॉलिंगचा प्रॉब्लेम आहे, तो लोअर बॅकच्या त्याच्या दुखापतीमुळे, आणि त्याच्यातनं आता बॉलिंग टाकणाऱ्या खांद्यालाच त्याला दुखापत झाली आहे, ही एक गोष्ट घडलेली आहे. त्यामुळे हार्दिक पंड्याला बॉलिंग तर सोडाच, Batting आणि फिल्डिंग करताना सुद्धा थोडासा परिणाम व्हायची शक्यता आहे. मान्य आहे की जवळजवळ त्याला 6-7 दिवसाची विश्रांती मिळणार आहे. ती विश्रांती करून एक भारतीय संघाची सुद्धा कमाल गोष्ट आहे की मीडियानी म्हणा किंवा लोकांनी म्हणलं की हार्दिक पंड्या नको, हार्दिक पंड्या नको, तर हार्दिक पंड्यालाच बॅकिंग केलं जाईल. ही भारतीय संघाची सध्याची पद्धत आहे. जे बाहेर काय चाललं आहे याच्याकडे जास्त लक्ष देत नाहीत, ऑफिशियली ही गोष्ट ते बोलून दाखवतात. त्यामुळे पुढच्या सामन्यामध्ये हार्दिक पंड्या परत खेळला तर मला तरी आश्चर्य वाटणार नाही. तिसरी मुद्दा जो आहे तो म्हणजे याच ग्रुपचा एक अत्यंत महत्त्वाचा सामना न्यूझीलंड विरुद्ध पाकिस्तान हा आज संध्याकाळी होतोय. या सामन्याला माझ्या लेखी महत्त्व आहे. पाकिस्ताननी भारताला मोठा पराभव दिलेला आहे, त्यामुळे एकदा असं वाटतं की हा सामनासुद्धा न्यूझीलंड विरुद्धचा पाकिस्ताननी जिंकला तर बरं होईल, की त्यांचा रस्ता क्लिअर होईल सेमीफायनलचा आणि मग भारत विरुद्ध न्यूझीलंड हा सामना क्वार्टर फायनलसारखा होईल. त्यामुळे बघा समीकरणं लगेच कशी बदलतात आणि ह्याचे परिणाम स्पर्धेवरती काय होतात. त्यामुळे याची बित्तम बातमी परत तुम्हाला डिटेलमध्ये देईनच, कारण आज मी जो सामना कव्हर करणार आहे तो आहे वेस्ट इंडिज विरुद्ध साऊथ आफ्रिका आणि त्याच्यासाठी मी Dubai स्टेडियमला निघालेलो आहे. त्यामुळे त्याची बातमी आता उद्याच्या क्लिपमध्ये. Bye bye.